नमस्कार, न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
आपण पाहत आहात न्यूज मराठी यूट्यूब चॅनल. पहा आजच्या ठळक घडामोडी. परंडा जनरल स्टोअर्स आणि बुक डेपो असोसिएशन यांची साप्ताहिक सुट्टी ठरली. दिनांक 7 फेब्रुवारी 2024 रोजी परंडा शासकीय विश्रामगृह येथे घेण्यात आली होती मीटिंग. संघटनेचे अध्यक्ष जितेंद्र हरियाणी व उपाध्यक्ष नुसरत करपुडे यांच्या अध्यक्षतेखाली ठराव घेऊन महिन्यातील दुसऱ्या व चौथ्या शनिवारी सर्व जनरल स्टोअर्स व बुक डेपो सर्व व्यापारी व सदस्य यांना समवेत हा ठराव घेण्यात आला व तो सर्वांनी मान्य केला. यावेळी संघटनेचे उपाध्यक्ष नुसरत करपुडे काय म्हणाले पहा.
शासकीय विश्रामगृह येथे स्टेशनरी अँड बुक डेपो यांची मीटिंग झालेली आहे. या अध्यक्ष आमचे स्टेशनरी आणि बुक डेपोचे अध्यक्ष जितू हरियाणी आणि उपाध्यक्ष मी स्वतः आहे नुसरत करपुडे आणि आमचे मनसूर जनरल स्टोअरचे मालक सचिव मनसूर बहिरे यांच्या अध्यक्षस्थानी हा अध्यक्ष मीटिंग झालेली आहे. तर या मीटिंगमध्ये दुसरा आणि चौथा शनिवार बंद ठेवण्याचा प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे आणि सर्व व्यापाऱ्यांनी याला प्रतिसाद दिलेला आहे. त्यासाठी मी सर्व व्यापारीचे अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. एवढं बोलून मी दोन भाषण संपवतो.